नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
विठ्ठलाच्या गजरात टाळ मृदुंगात पंढरी दुमदुमली. त्याचबरोबर विविध ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त भाविकांनी विठ्ठलाचे पूजन केले. डोंबिवलीत आषाढी एकादशी निमित्त उद्धव ठाकरे गटाचे शिवसेनेचे संजय पाटील यांच्या माध्यमाने व ह्यांच्या आयोजनाने भाविकांना तुळशी रोप व फराळ वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचा लाभ मोठ्या प्रमाणात भाविकांनी घेतला. सदरील कार्यक्रम डोंबिवली पश्चिम संजय पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी जिल्हा प्रमुख सदानंद थरवळ, उपजिल्हा प्रमुख तात्या माने, प्रल्हाद म्हात्रे, शहर प्रमुख प्रकाश भाऊ तेलगोटे, उपशहर प्रमुख सूरज पवार, उपशहर संघटक सुरेश परदेशी, उपशहर संघटक रोहित म्हात्रे, उपशहर संघटक हेमंत म्हात्रे, विभाग प्रमुख नितीन पवार, शाखा प्रमुख राजेश पाटील, महिला उपशहर संघटिका सोनल सुर्वे, शाखा संघटिका प्रियंका विचारे, शाखा संघटिका अर्चना पाटील, ममता घाडीगावकर, रुचा कामतेकर, विभाग प्रमुख श्याम चौगुले, किरण भोसले, विभाग प्रमुख सचिन धुरी, उपशहर प्रमुख शिवसेना ग्राहक संरक्षण कक्ष आदी कार्यकर्ते पदाधिकारी यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
खरं म्हणजे शिवसेनेचं हिंदुत्व आणि हे दुसरं कुणाला सांगण्याची काही गरज नाही आहे. गेले अनेक वर्ष आमचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते असे कार्यक्रम करत असतात आणि आज तर आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत विठ्ठलाचं आषाढी एकादशी आहे. हा आपल्याला उत्साह इथं दिसतो, त्याच्यावरच आपल्याला कळतं. आणि ह्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाची छोटीशी सेवा व्हावी म्हणून आमचे जे काही संजय पाटील आणि बाकी सगळे पदाधिकारी, महिला आघाडी यांनी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन, कौतुक आणि सर्वांना आषाढीच्या खूप खूप शुभेच्छा. हो महाजन साहेब,
देवशयनी आषाढी एकादशी महाराष्ट्रात पूर्ण भक्तिमय वातावरण आहे. विठ्ठलाचं नामस्मरण चालू आहे. अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, अशी परिस्थिती अख्ख्या महाराष्ट्रात न फक्त पंढरपुरात नव्हे तर महाराष्ट्रात आहे. आज डोंबिवलीत पण इथे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या वतीनं इथे विठ्ठलाचं दर्शन घडवतात सर्व लोकांना आणि सर्व डोंबिवलीकर कृतकृत्य होत आहेत, कारण काही सर्वांना तिकडे जायला मिळत नाही, तो दर्शनाचा लाभ भेटत नाही आणि म्हणून इथे एकदम पटकन आणि चालता चालता बोलता बोलता म्हणजे एका सेकंदात किंवा 2 सेकंदात दर्शन होतं. ही मोठी परंपरा आहे, ही मोठी भक्ती आहे. आणि मी सर्व डोंबिवलीकरांना मी ह्या आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देतो आणि उद्धवजी बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेच्या असली शिवसेनेच्या गटालाही मी हार्दिक शुभेच्छा देतो की त्यांनी डोंबिवलीमध्ये चांगला उपक्रम राबवलेला आहे. सामाजिक कार्य चालू आहे, अन्नदान चालू आहे, पूजेचं सामान चालू आहे, प्रसाद वाटप चालू आहे आणि तुळशी वाटप चालू आहे आणि सर्व काही इथे सर्वांना पंढरपूरचं दर्शन, विठ्ठलाचं दर्शन भेटतं आहे. हे मोठं अलौकिक आहे. धन्यवाद.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.